कॅन्सरचं ऑपरेशन केलं की चेहरा खराब होणार, हे खरं आहे का? लक्षात घ्या, कॅन्सरचं ऑपरेशन म्हणजे तोंडात जेव्हा कॅन्सरचं निदान होतं तेव्हा ऑपरेशन हा सगळ्यात चांगला पर्याय असतो, ज्याच्यामध्ये कॅन्सर हा तोंडातनं पूर्णपणे काढून टाकतात. आणि जर हे निदान लवकर झालेलं असेल तर अतिशय छोट्या ऑपरेशनमध्ये हे रुग्ण पूर्णपणे बरे होतात. त्यामुळे चेहऱ्यावर बऱ्याचदा बाहेर काही दिसत नाही. पण हो, कॅन्सर मोठा असेल, खूप मोठा भाग तोंडाचा किंवा चेहऱ्याचा काढावा लागला तर चेहऱ्यात बदल नक्की होतात. पण आजकाल अत्याधुनिक सर्जरी, प्लास्टिक सर्जरी याच्यामुळे हे चेहऱ्यातले बदल कमी करता येतात. आता लक्षात घ्या, जीव वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर चेहरा कसा दिसेल त्याच्यापेक्षा आपला जीव वाचेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि चांगला चेहरा असण्यापेक्षा आपण जिवंत असणं आणि आपण चांगल्या परिस्थितीमध्ये असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा अवास्तव भीती काढून टाका, लवकरात लवकर निदान करा आणि लवकरात लवकर उपचार घ्या, म्हणजे चेहऱ्याची हानी कमीत कमी असेल. धन्यवाद.